नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पन्नास वर्षानंतर बुध ग्रहामुळे तयार होणार आहे नीचभंग राजयोग. या तीन राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो. जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्यांना नीचभंग राजयोगाचे फायदे होणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार एका विशिष्ट कालावधीत ग्रहाचे संक्रमण होत असते. यावेळी काही ग्रहाचा अस्त होत असतो तर काही ग्रहांचा उदय होत असतो. या बाबीचा परिणाम मानवी जीवनावर होत असतो. त्यानंतर नऊ एप्रिल रोजी मीन राशीमध्ये बुध ग्रह अस्त होणार आहे. बुधदेवाच्या अस्तामुळे पन्नास वर्षानंतर दुर्मिळ नीचभंग राजयोग तयार होत आहे. या राशीचा प्रभाव सर्व राशींच्या लोकांवर दिसून येणार आहे. परंतु अशा तीन राशी आहेत की ज्यांना भरभरून आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. पहिली रास आहे मेष. तर मंडळी, नीचभंग राजयोग मेष राशीच्या लोकांसाठी खूप शुभ व फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुम्हाला कामधंद्यात यश मिळू शकते. तुमच्या नोकरीत व व्यवसायात तुम्हाला दोन्हीत यश मिळणार आहे. विविध मार्गांनी तुमची आर्थिक भरभराट होणार आहे. तुम्हाला मानसिक तणावापासून आराम मिळणार आहे. तुम्हाला अचानक अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकेल. तसेच यावेळी तुम्हाला गुंतवणुकीचा फायदा होऊ शकतो. या काळात तुम्हाला न्यायालयीन प्रकरणामध्ये यश मिळू शकते. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशींच्या लोकांसाठी नीचभंग राजयोग अनुकूल ठरू शकतो. या काळात तुमच्या उन्नतीत प्रचंड वाढ होऊ शकते. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या जवळच्या मित्राकडून मदत मिळू शकते. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करणार आहात तर तुम्हाला यश मिळणार आहे. यावेळी तुमचे रखडलेले पैसे पुन्हा मिळतील. वाहने आणि मालमत्ता यांच्या खरेदीसाठी हा योग खूप चांगला असणार आहे. हा काळ तुमच्यासाठी सुवर्णकाळ साबित होणार आहे. तिसरी राशी आहे मिथुन. नीचभंग राजयोग मिथुन राशीसाठी शुभ ठरू शकतो. यावेळी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात चांगले यश मिळू शकते. तुम्हाला नोकरीत बढतीचा योग आहे. तुम्हाला प्रमोशनचा सुद्धा योग दिसून येत आहे. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. सुखसोयी आणि संसार साधनामध्ये वाढ होऊ शकते. तुम्हाला मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. त्याचबरोबर यावेळी तुम्हाला परदेशातूनही लाभ मिळू शकतो. तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाल्यास या काळात तुमचे कौटुंबिक जीवन खूप आनंदी असू शकते. तसेच या काळात तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही नवीन जबाबदारी मिळू शकते. यावेळी तुम्हाला कनिष्ठ आणि वरिष्ठांचे सहकार्य मिळू शकते. तर मंडळी, गुढीपाडव्यापासून या तीन राशींना नीचभंग राजयोगाचे फायदे मिळणार आहेत.
त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक आवक त्याचबरोबर तुमची आर्थिक आवकसुद्धा चांगली वाढणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.